हे बघ, हा हवा आहे ना, हा हवा असा दोन बाजून दोन टेकायचा मध्ये.
हो हां ओके.
आणि जसं जसं वाहत होतं ना, आम्ही एवढ्या पाण्यामध्ये पाणी आम्हाला खाली खेचत होता आणि हे सगळं आमच्या डोळ्यासमोर असं वाहून जात होतं.
म्हणजे दोन दिवस. तर मंडळी, कोकणामध्ये पावसाळा सुरुवात झाली की सर्वात प्रथम सुरुवात होते ती लावणीला. तर आज मी माझ्या गावाला आलो आहे आणि आमचं भात आज लावलं जाणार आहे, तर लावणीला आलेलो आहे. तर पहिल्यांदा हा अनुभव घेतो आहे आणि माझ्यासोबतच मी तुम्हालासुद्धा हा अनुभव देणार आहे. तर मलासुद्धा माहीत नाही lavni वगैरे कशी केली जाते, काय केली जाते. तर फर्स्ट टाईम मलासुद्धा हे सगळ्या गोष्टी कळणार आहेत, त्याच तुम्हाला मी व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर या व्हिडिओला इथेच सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर चला आता पटकन शेतावरती जाऊया. मागे खेकड्यांना गेलेलो, याच वाटेने गेलेलो, फक्त तेव्हा अंधार होता त्यामुळे काय जास्त दिसत नव्हतं. आता उजेड आहे ना, हे बघा मस्त ना, फुल मजा येते. असं गावाला येऊन असं चिखलात खेळायला ना खरंच मजा येते. लहानपणीचे दिवस आठवतात. आणि आपल्या मुंबईमध्ये कुठं आलं चिखल आणि माती, सगळीकडे सिमेंटच सिमेंट, सिमेंटचं जंगल. असं गावाला आल्यानंतर खूप भारी वाटतं आपल्या आपल्या हक्काच्या मातीमध्ये, लाल मातीमध्ये खेळायला, लावणीला. माझी तर फर्स्ट टाईमच आहे. चला बघूया, तिकडे बघा शेत, लावणीला सुरुवात झाली. आमचं शेत तिकडे आहे आणि चाललो आता. चला जाऊया आता चिखलामध्ये. आहा वा बात आहे. इकडे आमचे आजोबा चिखल करतायत. आजी आमची सुरुवात पण झाली.
मूड हातात घेऊन फोटो.
आजी कसा लावतात भात मला पण दाखव.
कॅमेरा धरशील का भात लावशील?
दोन्ही करणार. कसा लावतात तो दाखव आजी.
हे बघ, हा हवा आहे ना, हा हवा असा दोन बाजून दोन टेकायचा मध्ये एक
हो हां ओके ओके.
असा हवा टेकायचा.
फक्त चिखलामध्ये रुतवत जायचं.
हा, आता इकडे चिखल आहे त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
हां हां
जेवढं चिखल असेल तेवढं लावणीला मजा येते.
हम्म.
हे बघ, ही अशी पाता पुढे मागं न्यायची.
हे असतं आवण.
याला काय म्हणतात?
हे हा
याला काय म्हणतात? मूठ.
काय म्हणतात ह्याला?
मूठ. हा, याला मूठ म्हणतात.
ओके
असं. आणि हा आपण पेटतोय त्याला म्हणायचं आवा.
ओके,
हा, असं लावणी करायची.
क्या बात है, क्या बात है. असंच <laughs> तिकडे नेऊन ठेव तिकडे.
गेले मी.
हा
दोन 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 टाकीत जा तिकडे.
ते घेऊन जा. तेव्हा तेव्हा पक्या कंकण की. हा बघ हा बघ हा बघ.
दादा
त्याच्यात काय माती वाटायची गरज नाही.
इकडे काकी पण सुरू झाली.
हा, फक्त असं लावून ठेवा.
असं
हा
बस
अंगठा खाली द्यायचा म्हणजे
काकी कसं वाटतंय?
मस्त.
<laughs> सानू लाव बघू कशी लावतेस. हा काढ आणि लावत जा. अरे लाईनीत लाव.
उभा नाही, असा आडवा करायचा, आडवा करायचा जरा. आडवा आडवा.
जरा घट्ट लावा, जरा आवण उरवला ना तर दापत नाही सांगीन.
म्हणूनच आम्हाला येत नाही, म्हणून आम्ही एकच लावणार आणि पळणार.
हा असा लावला ना, असा हा असा लावला ना सगळा आवण उरल.
<laughs>
पुढच्या वर्षी मोठा शेत करायचा आहे त्यांना, घरी जाणार आहेस ना तू?
क्या बात है. वरुण राजाची पण आमच्या लावणीच्या वेळी सुरुवात झालेली आहे. एक नंबर.
मूठ तरी पण असा पुढं धरायचा, असा नाही.
बस.
बाबा हा असा धरायचा आणि
हा ओके ओके
समजला, हे अशी असा घुसवीत जायचा नुसता.
ओके. हे असं धरायचं
तू घे जरा कागद जास्त घे.
हे खूप जवळ झालंय घर बघ नाही.
धरायचं आणि फक्त तसंच जायचं.
दोन दुसरीकडे हा लगेच हात फिरवायचा
ओके
म्हणजे यंदा भात चांगला नाही झाला,
वर, तो खड्डा लिपून टाकायचा. हा
ओके.
पोरींनी पण लावली नाही.
हा, इथे मध्ये घे, इथे मध्ये घे, आडवा कर.
आ ए मी जास्त लावले त्या.
इथे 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 मध्ये घे त्या दोघांचा. हा हा, दोन दुसरीकडे घेतला ना की मध्ये एक उभाच होतोय, उभाच होतोय जरा
हा
असा असा हात करताना बा असा आडवा करायचा.
ओके.
कोणाच्या हात चांगले आहेत गाठ बांधायला?
तो जानू
असा बाबू तू उलटा घेतो हा बघ, हा हात असा
हा
जानू गाठ बांधायला
फिरवायचा, असा फिरवायचा.
हा असा.
हा, काय त्याच्यात
ओके
मला ते बरोबर नाही दिसत.
फिरवते कसं ते बघ जरा. म्हणजे हा आडवा आडवा राहतो.
ओके.
अरे अक्षताने नारळ ठेवायला लागेल ना.
होय.
हगे हगे हगे.
तिथं कोयती असेल ती कोयती आणली तिथे तिकडे बघ.
कोणते आणले मी?
मी पण आणले. तो हा झाडी मारायची होती ना. रुपया तिकडनं फोटो इकडे काढतोय काय? पण चालेल, पण तू करू दे दोन दिवसात.
चालेल. हा, आणि पोटभर पिकू दे.
हो, हा नारळ देतो तर मान्य करून घे.
हा, मान्य करून घे.
काय चल चूक झाली ना, सर्वांना सुखाने सांभाळ, सगळे मालकाला पण सुखाने सांभाळ, सगळ्या पोरा बालांना सगळ्यांना.
हा.
वा वा वा, इथल्या ओढ्याचा व्ह्यू बघा कसला मस्त आहे. ते दोन पाण्यांचा संगम होत आहे, <laughs> एक शुभ्र पाणी इथे आणि एक लाल पाणी. बघा काय भारी ना. आणि आता आम्ही चाललोय रुपेश दाला भेटायला. अरे इथे पण काढून ठेवलेलं आहे.
बाजू बाजू
हे बघा आमचं तिथं शेत चालू आहे आणि तिथे रुपेश दादा आहे, त्याला भेटायला चाललोय. रुपेश दा काय बोलत होतास?
हे काय नाही, रुपये नका रुपये.
अरे हे लावणीला वाकले ना तुमची जानू सानू, ते फक्त तू व्हिडिओ करतोय त्यासाठी वाकले, नाही तर प्रत्यक्षात काम काहीच नाहीये.
हा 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 हा
मी लावलं होतं.
ते फक्त कॅमेरा पुरतं. मग इथे अर्धा तास lavni करून दाखव तर आम्ही म्हणू
मग करत होते मगाचपासून.
अर्धा तास.
असं नाही लावलं मी, पप्पांना विचार.
ज्यावेळी द्यायचे असतात ना माणसांना
हा
मला भिजलं.
असे द्यायचे असतात.
मला का मारतोय? भिजवाय ना
पाणी हे हे सगळं हे पूर्ण लेवल झालेली.
पूर्ण
एवढी.
हा, आणि जसं जसं वाहत होतं ना, आम्ही एवढ्या पाण्यामध्ये पाणी आम्हाला खाली खेचत होता आणि हे सगळं आमच्या डोळ्यासमोर असं वाहून जात होतं.
म्हणजे दोन दिवसाच्या पाण्यात, पावसात, एका दिवसाच्या.
एका दिवसात रात संध्याकाळच्या सहा वाजता मी इथून गेलो, सव्वा सहा वाजता गाय पाजली आणि खाली आलो, पाहतो तर अरे हे सगळं वाहून जात आहे.
हा,
तिथून यायला चान्स नव्हता, मी पुलावरून आलो आणि एक सुरुवात केली जमवायला परत.
अरे बापरे.
म्हणजे हा जो दोन दिवसाचा पाऊस झाला त्या पावसामध्ये बघा काय काय झालेलं आहे.
दोन दिवसाचं नाही, एका तासाच्या एका तासाच्या संध्याकाळी सव्वा सहा ते पावणे सात पर्यंत जो पाऊस पडला तेवढ्या वेळेतच फक्त गाय पाजून घरातून एक गाय पाजली आणि आलो.
अक्षरशः एका दिवसाचा त्या एवढा एवढा म्हणजे हे शेतकऱ्याचं दुःख असतं, हे बऱ्याच लोकांना कळत नाही शेतकरी किती कष्ट करतो आणि काय करतो.
एकूण दहा किलोच्या रोपापैकी सहा किलोचं रोप माझं पाण्यामध्ये माझ्या डोळ्यासमोर वाहून गेलं.
वाहून गेला
आणि सगळं इकडून आतमध्ये.
त्या पुलाच्या इकडनं.
अरे सगळं पूर्ण, अरे सर्व त्या दिवशी दिवस असताना लय भारी सीन. मी एवढ्या पाण्यामध्ये तर म्हणजे असं वाटत होतं की पकडताना पोहतच जावं.
हो, फक्त एक तासाच्या पावसात. तरी चार दिवस पाऊस सांगितलेला, नशीब आज पाऊस नाही.
नाही नाही ते बरं आहे रे. मी काल काढणार नव्हतो, आम्ही कॅन्सल केलेलं.
हा
पप्पाने काढून घ्या नाही पॉवर टेलर पण भेटला नसता.
बरोबर,
नांगरणी पण महत्वाची होती.
हो. तर मित्रांनो बघितलं शेतकऱ्याचं किती दुःख असतं ते बोलून दाखवता येत नाही ॲक्च्युली. एक तासाचा पाऊस, फक्त एक तासाचा पाऊस, एक तासाच्या पावसाने एवढं काही काही करून टाकलं.
चला वन सेकंड परत एकदा चालू करू.
दादा इकडं लाव, तिकडं जमणार नाही.
हा
असं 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 घे आणि असं ओढ, मग निघतं लगेच ते.
काय घेऊ?
असं. अरे नुसता हात फिरवलास तरी सुद्धा निघतं ते. मगाशी रुपयादा करत होता बघितलं नाहीस? ते मोहे दे. ए
ए हरी हरी जुल्फे आहा, चलो स्टार्ट कमांडो. हा आजी आमची थकलेली आहे ती बघा, पान खाते पान. आणि मी पण आता बाहेर आलोय, थकलो आता, एवढी सवय नाही ना आपल्याला, कंबर दुखायला लागले आता. थोडं रेस्ट घ्यायची आणि परत चालू करायचं. पाण्यात खेळ चालू आहे हा बघा.
खेळ नाही चालू आहे.
ए उडवू नको येडी,
तू येडा. मला भी तिने घाण केलंय ते स्वच्छ तर होणार.
पाणी उडवू नको.
घे घे. कुठं आहेत बेडूक मासे?
मासे नाही ते काका बोलले.
हिच्यासारखा बेडूक. बेडूक मासा. काय मासे?
हा हे बघ, हा बघ एक आणि हा बघ एक.
ओके, दुसरा मस्त मस्त. तू काय मासे पकडायला आलेस?
अरे चिखलात ती वरती अशी तडफड होते, मी पकडली.
तडपडत होते आई ग, म्हणजे तू त्यांना जीवनदान दिलंस एक प्रकारे.
म्हणजे ते असे असे
असे असे असे असे.
घाबरे तू यार.
हा बघा चिंटू, आपण भात लावतोय. बाबू नाव काय तुझं? बाबू नाव काय तुझं? ए बाबू, छे बाबूला बोलायचं नाही.
हा सांगेल ह्याला विचार, हा बरोबर सांगतो. हा मग
बाबू ये इकडे तू पण. हो का, दोन दोन बाबू आमच्याकडे शेत लावायला आले.
सगळी स्टोरी सांगल.
बाबू तुझं नाव काय? मग किती लावलेस ते भात? किती लावलास?
मी मूठ नेते.
भरपूर आहे.
भरपूर आहे.
मोठ्यान बोल, मी मूठ नेतोय, मी मूठ पुरवतोय.
हा बघा हा बघा हा बघा, ह्याचा काय काय वेगळाच कार्यक्रम आहे. काय पकडलास? काय पकडलास? दाखव. अरे बापरे, हा बघा. <laughs> हाय कर हाय कर हाय कर.
बाबा हाय कर.
त्याने खेकडा पकडलाय. <laughs>
हाय आधी हाय करल.
दाखव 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 खेकडा. त्याने तो दुसरा आहे ना, त्याने बघा किती पकडले. हे बघा पिल्लच पिल्ल.
जाऊ नको लांब कुठे, इथेच बस.
आणि हा पण चिंटू एक पकडतोय.
हा बघ. ए दीदी, हा बघ आला.
खेकडा आहे बघा दादा, तो जाडा खेकडा आहे हो, जाडा खेकडा आहे.
माहिती बघितलं.
पकडा. ओहो. काय रे रुपेश?
लावणीला आलात ना,
अरे मगाशी पण माझ्या होता आणि तिथेच पण तसाच फेकला.
अशीच lavni करायची असते.
किती जमवतोय हा बघा, किती जमवतोय.
हा निघालो घरी.
डायरेक्ट हात.
आता काय
मग बाकीचं राहिलेलं उद्या.
कुठलं?
आमचा आता हा शेत लावून पूर्ण झालेला आहे. इथे आता हे आवण काढलेलं आहे आणि आता हा शेत लावायला घेतोय. हे जे एक वेगळे नखरे चालू आहेत. शेतावर आले आणि तिथं पण मोबाईल मोबाईल मोबाईल, नुसता मोबाईल.
कुठे घेतलाय मी फोन?
हो
त्याला पकडून तर फेकून देऊ
अच्छा, दे इकडे बघू.
नाही
हा मग अशी हॉटस्पॉट कोण मागत होतं मग?
मी
हा मग कशाला पाहिजे होता?
असा थंडी वाजते आता मला.
हा ती बघा, ती छोटी बघा तिकडं, तिचा काय वेगळाच चालू आहे कार्यक्रम.
ही सानू भिजवला मला.
<laughs> आजी, काकी आणि काका तिकडं रुपेश जायचं शेतात बघायला गेले. भारी वाटतंय पण मजा येते, एक नंबर. असं चिखलात ना बिना चपलीचं फिरायला, असं ओढ्यांमधून पाय बुडवायला, हे बघा असं मस्तपैकी फुल भारी वाटतं. नेचर बघा पूर्ण हिरवागार झाला. सर्वजण असं शेतामध्ये काम करतायत. मी फर्स्ट टाइम आता lavni करतोय, केली बरीच, पण आता थकलोय, कारण कंबर धरली ना एकदा की वाट लागेल पूर्ण. उद्या काय उठायचं ना आपल्याला, एक तर सवय नाही त्याची <laughs> त्यामुळे गप इज्जतीत थोडा आता रेस्ट करायचे. तेवढा लावून झालेला आहे आणि आता हा छोटासाच आहे, ते पटकन करून टाकते. आपली स्पीड एवढी काय जास्त नाही, ते एकदम फास्ट काम करतात. आता बघा बोलता बोलता त्यांनी तिथला एवढा पूर्ण केला. <laughs> असा स्पीड आहे त्यांचा, फुल खतरनाक. आता थोडे दिवसात हे पूर्ण शेत हेजून हिरवगार होऊन जातं. अजून एक शेत आहे, हे एक शेत आहे, आपली नाही आहेत बट ज्यांचे कोणाचे असतील ती लावल्यानंतर गणपतीमध्ये फुल माहोल खतरनाक असेल. गणपती गणपतीमध्ये एकदा राऊंड इथे आपण मारू, म्हणजे दाखवू आपला भात किती वरती आलाय ते. हिला धबधबा बघायचा होता. <laughs> हा बघा पाणी बघ कसं जमिनीतनं वर येतंय. हे बघा असं शेतात मी पहिल्यांदा बघितलं, मस्त. हिला धबधबा बघायचा.
उचललंय तिथं पाणी, हा पियाचा पाणी आहे.
काय म्हणते
मग ती म्हणजे काय
हात धुतोय तो पियाचं पाणी आहे.
मग काय,
तेवढी उचल लागली घरी अशी बाबू मागता येत नाही.
मग ते वाहून गेलं पाणी. सही आहे. हे बघा हिचा काय वेगळाच कार्यक्रम आहे.
या पाण्याला दोष नाही,
<laughs>
या पाण्याला दोष नाही कसला, उचलच्या पाण्याला. आता चिकन बिकन धुवून घ्या इथं. चला आता आपण पण
आजी दमलीस?
दमले बाबा,
दमलीस?
दमले. अरे माझं आता वय काय, हा सत्तर वर्ष झाली.
हा आई हात दे.
हा मग आता स- कासाऱ्याकडे जावं लागणार आपल्याला,
हा हो, इंजेक्शन तर घ्यावंच लागेल पण.
इंजेक्शन घ्यावं लागेल.
हो, पण आता काय करणार, हे तर lavni तर झाली पाहिजे.
<laughs> झाली, झाला हा किती दो एक दीड तासात कंप्लीट होईल.
झाली आता थोडंच आहे. हो.
इथं नको, इथं नको, इथं.
<laughs> माझ्या माझ्यावर माझ्यावर पाणी उडवते, <laughs> माझ्यावर पाणी उडवते. <laughs> स्वतःहून स्वतःहून पळालीस तर बघ, थांब बघ, भेटलीच एकदा तर मग बघ, उडवू नको पाणी. <laughs> जा थांब थांब थांब, गप
ती चप्पल फेकते मी चिखलात.
चल हम्म चल गप आता. हमसे मजाक, हमसे मजाक. आता इकडे इकडे थांब थांब, कॅमेरा चालू. हा लाव लाव लाव, पाठीवर पाठीवर
मध्ये आणलेली
दाखव. रंगवला ना मला, रंगवला. हा बघा काय आहे? अरे अति होते असं वाटत नाही तुला?
तुला नाही वाटत मला एवढं खाली आहे म्हणे.
परत पडली, परत पडली. हा बघा चिखल. ती बघ.
एक सेकंड
जाऊ दे, कपडे धुवून निघाले तिथे.
पडले ना मी बाहेर.
हा बघ धबधबा. तिने सगळा चिखल उडवलाय तो दिसतोय.
मी उडवला आधी, तू उडवलास मला.
निघालो आता घरी. कसं वाटलं त्यांना? बदला पुरा हुआ, तू वाचलीस.
हम्म.
भाजी कुठं भाजी दिसते का?
हा बघा इथून कसा टॉप व्ह्यू दिसतोय. हे बघा ते वाला शेत आता झालं पूर्ण, आणि इथे आता ते अर्ध झालेलं आहे. जस्ट खालून वरती आलो तोपर्यंत अर्ध कंप्लीट पण झालं.
ते तसं तर काढ. तेवढंच झणझण.
ते भारग्याची भाजी काढली जाते. भारग्याची भाजी आमच्या आजी भारग्याची भाजी निवडते आता.
भाजी
भारग्याची भाजी कशी ओळखायची का आजी?
ही पानं बघ,
दाखव. टेस्टला एक नंबर लागते, एक नंबर. आणि ही फक्त पावसाळ्यातच, बाकी ऋतूंमध्ये तुम्हाला भेटणार नाही अजिबात.
पावसाळी भाजी, पावसाळी भाज्या.
भारग्याची आणि टाकळ्याची एक नंबर भाज्या लागतात. हे बघा पानं, हे बघा सगळेजण भाज्या निवडत निवडत चाललोय घरी जाताना. आजीने आमच्या तेरी पण जमा केले. दाखव कशी असते आळू.
आळू आळू आळू, मुंबईच्या भाषेत आळू, गावच्या भाषेत तेरी.
हम्म येस, त्या तेरी पण जमा केल्यात. <laughs> इथं भारंग्याची भाजी आणि तिकडे तेरी पण जमा करायला सुरुवात.
खरंच लय भारी टेस्ट असते.
हो उषा.
तर मंडळी आता शेतावरून घरी आलो. घरी यायला थोडं लेटच झालं, बट आता घरी आलो, मस्तपैकी पेटपूजा केलेली आहे. आणि खरंच असं शेतावरती काम केल्यानंतर ना खूप जबरदस्त भूक लागते आणि खूप जेवणसुद्धा खूप सुंदर होतं, त्यामुळे फुल मजा आली. जेवण एकदम मस्तपैकी झालेलं आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवायला विसरू नका. आणि तुम्हालासुद्धा हा अनुभव कसा घेता आला व्हिडिओमार्फत, मी तर स्वतः फिजिकली स्वतः घेतलेला आहे, त्यामुळे मला तर खूप मजा आलेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक नक्की एकदा तुमच्या प्रतिक्रिया शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करून टाका आणि तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिलीसोबत ही व्हिडिओ नक्की जरूर शेअर करा. आणि अशाच तुमच्यासाठी नवीन नवीन कोकणातला व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. पटकन जाऊन इंस्टाग्रामला फॉलो करा. इथे बघा आता I D popup झालीच असेल, तर तिथेसुद्धा तुम्हाला मिनी व्लॉग्स वगैरे बघायला मिळणार. तिथे एक वेगळ्या प्रकारचा कंटेंट आहे, इथे तुम्हाला फुल व्हिडिओ मार्फत कंटेंट वेगळा बघायला मिळणार आहे. तर तिकडेसुद्धा मला नक्की जाऊन फॉलो करा. तर भेटूया अशाच काहीतरी एका नवीन वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.